नमस्कार मंडळी, कोबीची भाजी खायची म्हटलं की मुलांची नाकं मुरडली जातात. पण आता घरात आणलेला हा कोबी त्यांना कसा तरी खायला घालायलाच पाहिजे की नाही, म्हणून मी काय केलं, हा मोठा असा आकाराचा कोबीचा गट्टा चांगला स्वच्छ धुवून घेतला आणि याला मधोमध असं कापून घेतलंय. आता हा कोबीचा गड्डा मी ह्या पद्धतीने किसणीने किसून घेणार आहे. आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली ना मैत्रिणींनो, तर नक्कीच या रेसिपीला लाईक करा, कमेंट करा कशी झाली आहे ती, आणि सबस्क्राईब केलं नसेल ना माझं चॅनल तर जरूर सबस्क्राईब करा. कोबीपासून तुम्ही कोबीचे पराठे, कोबीची वडी, कोबीचे थालीपीठ असे वेगवेगळे प्रकारचे कोबीचे पदार्थ बनवले असतील, पण आज आपण जो पदार्थ बनवणार आहोत ना, तर हा पदार्थ मुलांना खूप जास्त आवडतो. अगदी पाहता क्षणी त्यांच्या तोंडाला पाणी सुटतं. तर तोच पदार्थ बनवण्यासाठी या पद्धतीने सगळा कोबी मी किसून घेतला आहे. आता यामध्ये एक चमचा मी आलं आणि लसणाची पेस्ट घातली आहे. ग्रोसरी शॉपमध्ये मी काही सामान आणायला गेले होते, तर तिथे मला या पद्धतीचं पीठ भेटलं. तर हे पीठ मी घेऊन आले, पाव किलो पीठ आहे. आता हे पीठ कसलं आहे तर मंचुरियनचं असणारं रेडीमेड पीठ आहे. या पिठामध्ये सगळ्या प्रकारचे मसाले घातलेले आहेत, त्यामुळे वरून आपल्याला एकही मसाला घालायची गरज नाही आहे. फक्त यामध्ये मी एक चमचा आलं आणि लसणाची पेस्ट घातली आहे, यामुळे मंचुरियन खाण्यासाठी अजूनही चांगले लागतील. किसलेल्या कोबीमध्ये मावेल इतकं मी पीठ घालून छान असा याचा गोळा तयार करून घेतला आहे. नेहमी आपण कोबीचे मंचुरियन बनवण्यासाठी त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर किंवा तांदळाचं पीठ घालत असतो, पण हेच हे पीठ आहे ज्यामध्ये आपल्याला काहीच घालायचं गरज नाहीये. आता आपण मंचुरियन तळून घेऊया. त्यासाठी गॅसवरती कढई ठेवली, त्यामध्ये तेल घातलंय. तेल छान गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम ठेवून यामध्ये आपण मंचुरियनच्या पिठाचे छोटे छोट्या आकाराचे गोळे छान असे खमंग आणि कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. तळताना आपल्याला इथे लक्षात घ्यायचं आहे की गॅसची फ्लेम ही आपण मीडियम ठेवायची, त्यामुळे आतमध्ये छान असे हे मंचुरियन तळले जातील आणि छान असे कुरकुरीत देखील होतील. आज मी हे मंचुरियन रेडीमेड पिठापासून बनवले आहेत आणि ह्या पिठामध्ये खायचा लाल रंग वापरल्यामुळे मंचुरियनला देखील मस्त असा लाल भडक रंग आला आहे. स्टॉलवरती भेटतात की नाही अगदी तशाच प्रकारचे आपले हे मंचुरियन दिसत आहेत. तर एक बॅच माझी तळून झाली आहे, यातलं तेल सगळं निथळून घेतलं आहे आणि एका भांड्यामध्ये हे मंचुरियन मी काढून घेते. दुसरीसुद्धा बॅच अशाच प्रकारे मी तळून घेतली आहे. मस्त असे गरमागरम मंचुरियन आपले खाण्यासाठी तयार झाले. यासोबत खाण्यासाठी मस्त अशी तिखट अशी चटणी मी बनवली आहे. याची रेसिपी तुम्हाला हवी असेल तर कमेंटमध्ये जरूर मला कमेंट करून सांगा. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातही विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छोट्याशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.